डोंबिवलीच्या सोनारपाडामधील बैलांच्या झुंजी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्पर्धेच्या आयोजकांवर मानपाडा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय. रोशन दळवी, गणेश साळवी आणि बारक्या माधवीवर गुन्हा दाखल झालेला आहे. बंदी असतानाही झुंज लावल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. झी 24 तासच्या बातमीनंतर पोलीस प्रशासनाला जाग आली आहे. डोंबिवलीजवळील सोनारपाडा गावात दोन बैलांची झुंज पार पडल्याची बातमी झी 24 तासनं दाखवल्यानंतर मानपाडा पोलिसांनी आयोजक रोशन दळवी, गणेश साळवी आणि बारक्या माधवी या तिघांवर गुन्हा दाखल केलेला आहे.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल बैलाच्या झुंजी झाल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्या संदर्भात आम्ही आज अधिक चौकशी केली असता सोनारपाडा येथे सकाळी 7 ते 8च्या दरम्यान रोशन दळवी, गणेश साळवी आणि बारक्या मडवी या तिघांनी दोन बैलांच्या झुंजी घडवून आणल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे मानपाडा पोलीस ठाण्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकारामध्ये अजून कोण सामील आहे का याची चौकशी अधिक पोलीस करीत आहे.